नमस्कार, मी मनीषा. तर माझ्या आणखीन एका मिनी व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि रंग आहे पिवळा. तर आम्ही दोघी मायलेकी छान असा पिवळ्या रंगाचे कपडे घालून तयार झालो आणि सकाळी मंडळामध्ये आरतीसाठी गेलो. तर बिट्टूला दोन्ही वेळेस आरतीला मी घेऊन जाते, तिला खूप आवडतं आरतीला जायला. तर आम्ही जाईपर्यंत आरती चालू झाली होती आणि छान वाटलं. तर पुढे मी व्हॉइस ओव्हर केला नाही.
स्थापना करुणी हो, मूल मंत्र जप करुणी भोवते रक्षक ठेवुनी हो, ब्रह्मा विष्णू रुद्राईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबा बाई माऊलीचा हो, उदो कार हो. अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगजननी हो, मन माझे मोहिल.
त्यानंतर मग इथे चिल्ली पिल्ली बसली होती, तर त्यांचे फोटो काढून घेतले आणि सकाळी सकाळी आरती करून खरंच खूप प्रसन्न वाटलं. त्यानंतर मग मंडळामध्ये रोज रांगोळी काढली जाते. तर मी काही नसते रोज, कारण मला कधी येणं होतं कधी नाही, पण आज होते तर म्हटलं की थोडीशी मदत करावी आणि छान अशी रांगोळी वगैरे काढून घेतली आम्ही. आणि त्यानंतर मग आज संध्याकाळी म्हणजे रात्री महाभोंडल्याचा कार्यक्रम होता मंडळामध्ये, कारण 9 दिवस वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत. तर आज महाभोंडला होता, तर त्याचीच इथे तयारी चालू होती. सगळेजण छान छान असे तयार होऊन आले होते आणि सगळ्यांनी खूप सारी खिरापत पण आणली होती. सगळ्यांचे डबे वगैरे तिथे ठेवले आणि त्यानंतर मग भोंडल्याची गाणी चालू झाली.
माहेरा माहेरा, कारल्याला पाणी घाल ग सुने, घाल ग सुने, कारल्याला पाणी घाल ग सुने, घाल ग सुने.
आणि भोंडल्याच्या गाण्यावरती बायकांनी मस्त असा ताल धरला होता आणि फेरा धरला होता. मग छान असा डान्स वगैरे करून फुगड्या खेळून मग सगळेजण आम्ही बसून सगळ्यांनी मिळून अशी खिरापत खाल्ली आणि सगळ्यांनी वेगवेगळं काय काय आणलं होतं ते पण ओळखलं आणि छान असं बसून सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. तर त्यानंतर मग थोड्या वेळाने dandiya चालू झाल्या. मग छान अशा dandiya चालू झाल्या आणि ते आयुष आणि बिट्टू पण खूप एन्जॉय करतायत dandiya. तर छान dandiya करून आजचा दिवस संपला. तर हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.